नमस्कार मित्रांनो, मी मुकेश भालेकर, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ओम साई रिक्षा संघटना शिपोशी थोरलामाळ आणि मौजे सालपे केळवली ग्रामस्थ आयोजित भव्य दिव्य चिखल नांगरणी स्पर्धा सन 2024 पर्व दुसरे. ही स्पर्धा रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 म्हणजे उद्या हनुमान मंदिर केळवली येथे संपन्न होणार आहे. मित्रांनो, ही स्पर्धा गावठी गट आणि घाटी गट अशी दोन्ही गटामध्ये होणार आहे. दोन्ही गटासाठी बक्षिसं सेम सेम आहेत आणि प्रवेश फी 500 रुपये. दोन्ही गटासाठी 500 500 प्रवेश फी आहे. आणि येणाऱ्या सर्व गावठी जोड्या आणि घाटी जोड्या यामध्ये प्रत्येकी दोन्ही गटामध्ये प्रत्येकी दोन दोन देखण्या जोड्या अशी ढाल देऊन सन्मानित करणार आहे. प्रत्येकी दोन दोन घाटी जोड्या आणि गावठी जोड्या. दोन्ही गटासाठी 10-10 क्रमांक ठेवण्यात आले आहे. घाटी गट प्रथम क्रमांक 10,000 व आकर्षक ढाल, द्वितीय क्रमांक 7,000 व आकर्षक ढाल, तृतीय क्रमांक 5,000 व आकर्षक ढाल, चतुर्थ क्रमांक 3,000 व आकर्षक ढाल, पंचम क्रमांक 2,000 व आकर्षक ढाल, षष्टम क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल, सप्तम क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल, अष्टम क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल, नववा क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल आणि दहावा क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल. तसेच गावठी गट प्रथम क्रमांक 10,000 व आकर्षक ढाल, द्वितीय क्रमांक 7,000 व आकर्षक ढाल, तृतीय क्रमांक 5,000 व आकर्षक ढाल, चतुर्थ क्रमांक 3,000 व आकर्षक ढाल, पंचम क्रमांक 2,000 व आकर्षक ढाल, षष्टम क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल, सातवा क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल, अष्टम क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल, नववा क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल आणि दहावा क्रमांक 1,000 व आकर्षक ढाल. उद्या होणारे मैदान कशा प्रकारे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तत्पूर्वी आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते काम करत आहेत, सर्व कामात व्यस्त आहेत. आपण पाहूया ते काम कशा प्रकारे काम चालू आहे ते पाहूया आपण या व्हिडिओमध्ये. आमच्या मंडळाचे कार्यकर्ते इकडं पोस्टर लावण्याचं काम करत आहेत. हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते शानावाज सारंग, हे छोटे दोन कलाकार, आमचे उगवता सितारा या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते, हौशी कलाकार.
फारुख सारंग आणि आमचा जाकी उगवता सितारा सहयोग बालीमाडिक, हे आमचे बालाजी खुर्द आणि हे हौशी कलाकार आमचे अजयजी कोटकर. सर्व पोस्टर लावलेत, व्यस्त आहेत. बघा, सुंदर असे पोस्टर छापलेले आहेत. सुंदर नियोजन उद्या आपल्याला बघायला भेटणार आहे. आमच्या मंडळाचे आधारस्तंभ पप्पू शेठ मुळे, हे सुंदर असे पोस्टर त्यांचं तयार केलेलं आहे. आमचे कार्यकर्ते प्रकाशजी माजलकर आणि हे इकडं आपल्या उद्याच्या स्टेजचं काम चालू आहे. अर्धा स्टेज झालेला आहे जवळजवळ, थोड्याच वेळात तो पूर्ण काम होणार आहे त्याचं. मैदान कशा प्रकारे आहे ते आपण मित्रांनो मैदान हे पूर्णतः झेंड्याचे होणार आहे. पाहूया मैदान कशा प्रकारे आहे. इथून सुरुवातीला सुट्टीचा थरार होणार आहे आणि इथून पुढे मैदान नियोजन बघूया कसं आहे. पूर्ण मैदान मी तुम्हाला दाखवतोय. इथून परतान, हे परतानाच्या असे बैल इकडून वळणार. अशा प्रकारचं मैदान आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येत आहे. जवळजवळ मैदान हे छोटंच आहे, जवळजवळ 15 सेकंदाच्या आतच रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. आपण व्हिडिओमध्ये नवीन असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला प्रतिसाद द्या. धन्यवाद.
मित्रांनो, या मंडळाचं स्पर्धा भरवण्याचं उद्दिष्ट म्हणजे एकच. आज अनेक तरुण वर्ग या शेतीकडे दुर्लक्ष करत आहे आणि बैलांची संख्या लोप पावत आहे. तरी तरुण वर्ग या शेतीकडे वळावा आणि बैलांची संख्या अधिकाधिक वाढावी या उद्देशाने ही स्पर्धा भरवण्यात आली आहे. मित्रांनो, संपूर्ण कोकणला वेड लावून सोडणारा हा खेळ लाल मातीतला चिखलदांगणी स्पर्धा ही वर्षानुवर्ष कायम चालत राहावी हा उद्देश या मंडळाचा आहे आणि हे दुसरं वर्ष चालू आहे आणि अशीच पुढे स्पर्धा ही चालू राहणार आहे. आपण सर्वांनी ही व्हिडिओ नक्की बघा आणि प्रतिसाद द्या. धन्यवाद.